ससेवाडीचा शाप भाग अकरा. शेवटचं दार उघडतंय. दृश्य एक, रक्ताने लिहिलेलं दार. समर्थ आणि प्रिया Final Phase नावाच्या भव्य दारासमोर उभे होते. दरवाजावर कोरलेले रक्त एकदम ताजं वाटत होतं. थेंब हळूहळू खाली वाहत होते, जणू कोणाचं जिवंत रक्तच. दारावर हात ठेवताच दोघांच्या मनात तीव्र कुजबूज ऐकू आली, परत फिरा. हे दार जिवंत नाही, ते भुकेलं आहे. प्रियाने हात मागे घेतला. समर्थ मात्र थोडा पुढे सरकला. त्याच्या हातावरचं चिन्ह चमकलं, थरथरलं आणि दार स्वतःच कर्रर आवाज करत उघडलं. आत पूर्ण काळोख, पण त्या अंधारातून दोन लाल डोळे चमकले. दृश्य दोन, प्रिया हरवते. समर्थ काही पावलं पुढे टाकतो आणि लगेच जाणवतं, प्रिया त्याच्या मागे नाही. प्रिया! आवाज दाराबाहेरून ऐकू येतो. समर्थ धावत बाहेर जातो. तिथे प्रिया जमिनीवर गुडघ्यांवर बसलेली. तिच्या खांद्यावर एक अदृश्य हातासारखा दाब. डोळे पांढरे. तिच्या तोंडातून कुठला तरी अनोळखी आवाज, फेज पाच सुरू झाला आहे, ती तुझ्यासोबत चालू शकत नाही. समर्थ घाबरून प्रियाचा हात धरतो. तिच्या शरीरातून काळा धूर निघतो. ती वेदनेने ओरडते, जा, आत जा, मी नाही शकत. आवाज अचानक बंद होतो. तिचं शरीर थिजतं. डोळ्यांतून पातळ रक्त लोटतं. समर्थ स्तब्ध, पण त्याला माहीत होतं, हे फक्त सुरुवात आहे. दृश्य तीन, फायनल फेजचा मार्ग. समर्थ परत आत शिरतो. आतला अंधार आता जाड, धुसर धुक्यासारखा. पायाखाली थंड जमिनीवर हाताचे ठसे. लहान मुलांचे, मोठ्या माणसांचे, कधी ओरखडलेले, कधी आक्रंदन करत उमटलेले. कॉरिडॉरच्या भिंतींवर काळ्या अक्षरात लिहिलेलं, फेज एक जन्म, फेज दोन मृत्यू, फेज तीन उठणं, फेज चार नियंत्रण, फेज पाच निवड, फेज सहा राजा. समर्थच्या अंगावर काटा उभा राहिला. तो फेज पाच मध्ये प्रवेशला होता. दृश्य चार, डॉक्टर निऱ्हाळे पुन्हा दिसतात. अचानक सर्व लाईट्स पेटतात आणि समोर डॉक्टर निऱ्हाळे उभे. चेहरा चिकट पांढरा, डोळ्यात आगीसारखं लाल तेज. तो शांतपणे म्हणतो, समर्थ, तू इथपर्यंत पोहोचलास म्हणजे प्रयोग यशस्वी झाला. समर्थ ओरडतो, तू एक्सपेरिमेंट म्हणतोस? लोकांचे जीव गेले. तू राक्षस आहेस. डॉक्टर हसतात, मी नाही. हा गावच राक्षस आहे. मी फक्त त्याला जागं केलं. त्यांच्या मागची भिंत वितळायला लागते. त्यातून मानवी चेहऱ्यांचा ढीग दिसतो, रडणारा, ओरडणारा, जिवंत. डॉक्टर हातवर करतात. त्या चेहऱ्यांतून लालधूर बाहेर पडतो आणि डॉक्टरांच्या शरीरात शोषला जातो. तो एकदम उंच होतो आणि त्याच्यामागे एक विशाल सावली तयार होते, मृत्यूच्या राजासारखी. समर्थ मागे सरकतो. दृश्य पाच, निर्णायक उघड. डॉक्टरांचा आवाज घुमतो, फेज पाचचा किंग तूच आहेस, समर्थ. आणि तुझ्या प्रत्येक निर्णयाने हा गाव जिवंत किंवा मृत होईल. समर्थ गोंधळलेला, मी? कसा काय? डॉक्टर, तू जन्मलास तेव्हा तुझं नाव आधीच ठरलं होतं. तू ससेवाडीचा वारस आहेस. फेज सहा पूर्ण करण्यासाठी तुझी आत्मा हवाय. समर्थ डोळे मोठे करून पाहतो. त्याच्या हातावरील चिन्ह जळल्यासारखं लाल होतं. पूर्ण शरीर थरथरायला लागतं. आता त्याला कळलं, तो फक्त वाचलेला नाही, तो निवडलेला होता.
दृश्य सहा, परत येणाऱ्या सावल्या. अचानक सगळीकडे भीषण किंकाळ्या. तळघराच्या प्रत्येक कोपऱ्यातून सावल्या धावत येऊ लागतात. प्रत्येक सावलीत एखादा चेहरा, गावातील, दवाखान्यातील, नदीत बुडलेल्या लोकांचे. त्या सावल्या समर्थला वेढतात. कोणीतरी त्याच्या कानात म्हणतो, स्वीकार, स्वीकार, स्वीकार. समर्थ भीत नाही. तो हात पसरतो. त्याच्या अंगातून तेजस्वी पांढरा किरण निघतो, जो सावल्यांना काही सेकंदांसाठी थांबवतो. डॉक्टर निराळे मागून म्हणतात, तोच प्रकाश. हाच फेज सहाचा संकेत आहे. समर्थ श्वास घेतो. त्याच्या पायाखालील जमीन लाल पडू लागते. भाग अकराचा शेवट, निर्णायक वळण. अचानक एक लहान मुलाचा आवाज, भावा, मागे बघ. समर्थ वळून पाहतो. तिथे उभी होती प्रिया. पण तिचे डोळे पूर्ण काळे. तिच्या शरीरातून सावल्या बाहेर पडत होत्या. ती म्हणाली, मी तुझ्यासाठी परत आले, पण आता मी माणूस नाही. समर्थचा श्वास अडखळला. डॉक्टरांचा आवाज घुमला, ही आहे तुझी अंतिम परीक्षा. कोणाला वाचवणार? गावाला की तिला? समर्थच्या हातावरचं चिन्ह रक्तासारखं ओघळलं. आता निर्णय त्याचाच. सर्व भाग पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.